आली माय महाराणी आली. संध्याकाळचे नऊ वाजल्यात. आ, कामाला जायची लय गरज आहे. नवरा एवढा कमवतोय तरी पण हिला जायचा लय उल्हास आलाय कामाला. स्वयंपाक करायचा आहे अजून. बिना गोळी असंच नाश्ता बिष्टा करणार. ती गोळी घेतली मी शुगरची. तिला काय घेणं देणं हाय. आता आली महाराणी, येऊन आता स्वयंपाक करणार, मग हळूच खायला देणार. तेव्हा म्हणणार, आई जेवल्या की, सासूबाई जेवल्या की. नाटक करायचं उगाच.
सासूबाई, गोळ्या घेतल्या का तुम्ही?
हा घेतली की, काय खायना तेच गोळी घेतली. तुझ्यासाठी काय वाट बघत बसू काय आता? महाराणी विचारते आता, गोळी घेतल्या काय हो सासूबाई? माझा लोक एवढं कमावतोय तरी हिला पुरी होईना. आता आली भन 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 आपट आपटत राहते नुसती भांडे, ह्या घरातून त्या घरात, त्या घरातून ह्या घरात. अजून स्वयंपाक करायचा आहे. महाराणीचा आता हळूहळू चालतंय. स्वयंपाक कवा करते का आता? भांडी घासायची आहे, सगळं काम पडलंय तिकडं. तिला वाटतंय की मी पण काम करतोय.
सासूबाई, तुम्हाला चहा बनवू का?
अगं जेवायचा टाइम झालाय, चहा प्यायचा टाइम आहे का आता?
कोणाला उपकार करायला काय काम केली तर?
आता येऊन कानात बोलती चहा ठेव का सासूबाई म्हणून.
जेवायला काय बनवू सासूबाई? खिचडी बनवू का?
भाजी चपाती बनव.
चपाती भाजी बनवू?
हा
खिचडी बनवू का?
भाजी चपाती बनव पटकन. शुगरची गोळी मी तशीच घेतली. सकाळी काय घेणं झालं नाही काय नाही मला. आता येशील का की वाटलं लवकर? नऊ वाजल्यात यायला तुला. हळू आपट भांडे, कपन बिप फोडून टाकशील.
ऐका ना, तुम्हाला काय बनवू जेवायला? तुम्हाला काय खायचंय? खिचडी बनवू का भाजी चपाती बनवू? हा, सासूबाईंनी सांगितलं भाजी चपाती बनवायला. तुम्हाला काय खायचंय?
अगं तू ऐक माझं, ते मला काही खायचं नाहीये. ते आई जे बनव म्हणली ते बनव.
एवढं मनावर नका घेऊ.
ते आईला मी सांगू का?
हा, ती मला सवय पडली.
अगं अगं पण तुला माहित आहे ना मी कामाला जात नाहीये, तूच कामाला जातेस, तूच कमवून आणतीस पैसे.
कशाला सांगताय? असू दे, काय नाही होत. अहो, त्यांची सवय पडली मला आता. जे काय ते टोमणे मारतात, ते बोलतात, ते माझ्या डोक्यात बरोबर फिट बसल्यात.
पण ती किती बोलते तुला, कशाला तू ऐकून घेतेस एवढं माझ्या आईचं?
काय ती सवय पडली मला, पण ऐकून घ्यायची सवय पडली आता, म्हणून मी गप्प ऐकून घेते.
अगं बरोबर आहे, पण ते किती बोलते आई माझी, माहित आहे ना तुला.
असू द्या ना,
मी तर जॉब करत नाही काय नाही, फक्त तूच करतेस ना, मग हिला सांगायला पाहिजे अगं.
तुम्ही खुश आहात ना, मग झालं तर. कशाला त्यांचा विचार करताय?
अगं पण ज्योती, माझ्या आईला पण कळलं पाहिजे ना.
असू दे, काय नाही होत.
येड्यासारखी करतेस तू पण.
सांगा, काय बनवू जेवायला? हा, चालेल, ठीक आहे.
काय डाळ खिचडी करून टाक.
डाळ खिचडी खायची का? चालेल.
हा कर, डाळ खिचडी करून टाक. अगं पण तिला सांगू दे ना मला.
नका सांगू कशाला, आपलं भागतंय ना, मग असू दे ना. मग आज नाही नोकरी तर उद्या मिळेल ना. मग त्यांना कशाला सांगायचंय आधीच? एक तर त्यांचे आजार काही कमी येतोय, मग नका सांगायला.
अगं पण माझ्या आईला सांगितलं पाहिजे.
नको, ऐकून घ्या, नाही सांगायचं.
बरं बाबा ठीक आहे.
हा ठीक आहे, मी स्वयंपाक बनवते. हा, ते आईला काय पाहिजे तेवढं बघा जरासं. हा, त्याला चिडचिड करतायत. मला जरा ऑफिसमधून यायलाच उशीर झाला ना, हा त्यामुळे त्यांची चिडचिड होतीये. त्यांनी गोळ्या पण तशाच घेतल्या. हा जरा बघा, मी स्वयंपाकाचं आवरते. हा ठीक आहे.
काम करते पटकन, वरण भाताचं कुकर लावते. हा, आणि भाजी चपातीला पीठ मळून ठेवते पटकन, कारण प्रत्येकाचं एक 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 करायचं म्हणलं ना खूप वेळ जाणार आहे माझा. पहिलं काय करते, भात लावते कुकरला, पाकडून घेते तांदूळ. मग पहिलं भात लावते कुकरला, त्याच्यानंतर भाजी काय करायची ठरवते. कारण वेगवेगळ्या सगळ्या आता दोघा तिघाची भाजी म्हणलं ना प्रत्येकाला एक एक खायचं असतं. एकतर आता अंड्याची भाजी करायची म्हणली तर ते नणंद नाही खात आता आमची. अंड्याची भाजी करायची म्हणून जाऊ दे चल पटकन काहीतरी भाजी करते. कोबीची भाजी तर ते काही खात नाही, त्यांना पण आवडत नाही. अंड्याची भाजी कर, अंड्याची भाजी काय करू आता, नणंद तर नाही खाते माझी.
टोमॅटोची भाजी त्यांच्या बहिणी खात नाही.
सासूबाईला अंड्याची भाजी करते आणि ह्यांना अंड्याची भाजी चपाती करते.
अंड्याची भाजी त्यांची बहीण खात नाही.
त्यांना आणि मला कशाची तर वेगळी करते पटकन. जाऊ दे आता सगळे नाराज आहेत, त्यांना बोललं ना आता काहीतरी वाद होतो. जाऊ दे पटकन स्वयंपाक आवरून घेते माझा माझा.